नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Nagesh Bontewad आज आपल्यासमोर एक नवीन कविता घेऊन आलेलो आहे. या कवितेचं शीर्षक आहे नव्या युगाची गाणी. या कवितेचे कवयित्री आहेत वंदना विटणकर. एक मुखाने चला गाऊया गाणी नव्या युगाची, सारे मिळूनी चला गुंफूया सरगम सात सुरांची. एक मुखाने चला गाऊया गाणी नव्या युगाची, सारे मिळूनी चला गुंफूया सरगम सात सुरांची. सा म्हणतो साथी आपण भेदभावना दूर करा, रे म्हणतो रेंगाळू नका रे सदैव आपले काम करा. निर्धाराने पुढे जाऊया पर्वा करुणा कोणाची, सारे मिळूनी चला गुंफूया सरगम सात सुरांची. एक मुखाने चला गाऊया गाणी नव्या युगाची, सारे मिळूनी चला गुंफूया सरगम सात सुरांची. ग म्हणतो गर्व मिरवुनी सर्वनाश कुणी करू नका, म म्हणतो महान सुंदर मानवतेचा मंत्र शिका. प म्हणतो परिश्रमाने फुलवा ज्योत यशाची, सारे मिळूनी चला गुंफूया सरगम सात सुरांची. एक मुखाने चला गाऊया गाणी नव्या युगाची, सारे मिळूनी चला गुंफूया सरगम सात सुरांची. ध म्हणतो जगात केवळ समानता हा धर्म खरा, नी म्हणतो निर्मळतेचा मनी वाहू द्या नित्य झरा. सा म्हणतो सामर्थ्याने उजळा उषा उद्याची, सारे मिळूनी चला गुंफूया सरगम सात सुरांची. एक मुखाने चला गाऊया गाणी नव्या युगाची, सारे मिळूनी चला गुंफूया सरगम सात सुरांची. एक मुखाने चला गाऊया गाणी नव्या युगाची, सारे मिळूनी चला गुंफूया सरगम सात सुरांची. धन्यवाद.